सध्या अभिनेत्री प्राजक्ता माळी चर्चेत आहे ते तिच्या फुलवंती या सिनेमामुळे. या सिनेमात तिने मुख्य भूमिका साकारली. तर याच सिनेमातून प्राजक्ताने निर्मिती क्षेत्रात पाऊल ठेवलं. तर आता एका मुलाखतीमध्ये तिला असलेल्या व्यसनाबद्दल प्राजक्ता बोलली आहे. तिने नुकतंच सकाळ प्रीमियरशी संवाद साधला. यावेळी तिने जर ती अभिनेत्री नसती तर तिचं वजन सत्तर किलो असतं असं म्हटलंय. याचबरोबर मी प्रचंड फूडी आहे असंही तिने सांगितलं. याच मुलाखतीत प्राजक्ताने पुढे म्हटलंय, तूळ राशीच्या व्यक्तींना एकतरी व्यसन असतंच, कारण ती विलासी रास आहे. मला चहाचं व्यसन आहे, बाकी कुठल्याच पदार्थाला चहाचा मान नाही. मला हल्ली चहाचा त्रास होतोय, पण मी चहा सोडू शकले नाहीये. मी चहा दोन कप पितेच. मला माझ्या जवळचे लोक यामुळे ओरडतात. मी त्यांना म्हणते की दोन कप चहाने काय त्रास होणार आहे? त्रास होतोय पण ते मी मान्य करत नाहीये, असं म्हणत प्राजक्ताने तिला प्रचंड चहा आवडत असल्याचं सांगितलं. याच मुलाखतीमध्ये प्राजक्ता बायकांनी बायकांना पाठिंबा दिला पाहिजे यावर सुद्धा व्यक्त झाली आहे. प्राजक्ता म्हणते, बायकांनी बायकांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. आपणच किती दिवस समान हक्क पाहिजे वगैरे म्हणत भांडत बसणार? बायका इतर बायकांना समान हक्क देतात का? बाई म्हणून तुम्ही इतर बाईला पाठिंबा देणार नाही तोपर्यंत आपण इतर जेंडरकडून ती अपेक्षाच करू नये. तुम्ही तुमच्यापासून सुरुवात केली पाहिजे असं मला नेहमी वाटत आलंय. विशेषतः इंडस्ट्रीमधील कॅट फाईट्स जास्त प्रसिद्ध होतात. महिला जरी एकमेकांच्या स्पर्धक असल्या तरी निखळ मैत्री असूच शकते. मला असं वाटतं की यामध्ये वाढ झाली पाहिजे, जागरूकता निर्माण झाली पाहिजे. बायका बायकांमधील स्पर्धा, ईर्ष्या बाजूला ठेवून मैत्रीभाव जास्त आला पाहिजे, तरच बायकांचं स्ट्रगल कमी होईल. तर राजश्री मराठीशी बोलताना प्राजक्ता म्हणाली होती की माझं बॉस असणं अनेकांना खटकलं. फुलवंती या सिनेमातून प्राजक्ताने मोठी इन्व्हेस्टमेंट करत निर्मिती क्षेत्रात पाऊल ठेवलं. यासाठी तिने भरपूर रिस्क घेतल्याचं सुद्धा सांगितलं. सध्या प्राजक्ता सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करतेय. याचसोबत तिचा प्राजक्त राज हा ज्वेलरी ब्रँडसुद्धा उत्तम सुरू आहे. तुम्हाला प्राजक्ताचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.